नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बहुपदी हे प्रकरण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. आज आपण सरावसंच तीन पॉईंट एक पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर तुम्हाला या आधीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मग आज आपण सरावसंच तीन पॉईंट एक या ठिकाणी बघत आहोत. सरावसंच तीन पॉईंट एक मधला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा, खालील राशी बहुपदी आहेत का ते लिहा आणि स्पष्टीकरण द्या असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आहेत का म्हणजे आहेत असतील तरी स्पष्टीकरण द्यायचंय, नसतील तरीही आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण द्यायचं आहे. आता इथं बघितलं तर इथं बघा y अधिक एक छेद y आहे, बरोबर आहे. आता इथं बघा हा y तर तसाच राहणार आहे आणि एक छेद y ज्या वेळेला जसं बघा एक छेद a raise to m हे जे सूत्र आहे त्या सूत्रानुसार गेलो तर इथं काय होतं तर m चा घात किती होतो, वजा m होतो. म्हणजे तिथं काय झाले आपले तर y चा घात किती आला, वजा एक आलेला आहे, बरोबर आहे. म्हणून y चा घात घातांक हा वजा एक आहे व ती पूर्ण संख्या नाही, म्हणून काय आहे, दिलेली राशी बहुपदी नाही. ठीक आहे, आता दुसरं गणित बघूया. त्यामध्ये बघा दोन वजा पाच करणी x आहे, म्हणजे इथं काय झालं बघा, जर सोडवलं तर दोन वजा पाच करणी x होतं, त्याचं काय होतं तर करणी x म्हणजेच काय असतं या ठिकाणी एक छेद दोन हा घात असतो, बरोबर आहे. म्हणून x चा घात किंवा x चा घातांक हा एक छेद दोन आहे व पूर्ण संख्या नाही, बरोबर आहे, तो घात पूर्ण संख्या नाही, म्हणून दोन वजा पाच करणी x ही बहुपदी नाही. ठीक आहे, जर बघा घातांकाची संख्या ही जर पूर्ण संख्या असेल आणि धन संख्या असेल तरच ती संख्या म्हणजे दिलेली जी राशी आहे ती काय असते आपली बहुपदी असते. ठीक आहे, आता पुढच्या गणितात बघितला तर इथे घातांक किती आहे तर दोन आहे, बरोबर आहे. आणि ही बहुपदी आहे का तर x चा घात किंवा x चा घातांक हा दोन आहे व पूर्ण संख्या आहे, म्हणून काय असणार आहे, एक्स वर्ग अधिक सात एक्स अधिक नऊ ही काय आहे आपली बहुपदी आहे. ठीक आहे, आता जाऊया चौथ्या प्रश्नाकडे. आता या ठिकाणी बघितलं तर दोन एम चा वजा घात आहे आणि इथं बघा अधिक सात एम वजा पाच आहे, तर याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. आता बघा पाचवा जो प्रश्न आहे तो काय आहे या ठिकाणी दहा आहे, बरोबर आहे. दहा असतो किंवा एखादी स्थिर संख्या असतो त्यावेळेला त्या चलाचा घात हा काय असतो, शून्य असतो, बरोबर आहे. आणि शून्य ही काय आहे आपली, तर पूर्ण संख्या आहे, बरोबर आहे. तर चलाचा घात हा शून्य आहे व पूर्ण संख्या आहे, म्हणून दहा ही काय आहे आपली बहुपदी आहे. हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे, पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. काय सांगितलेलं बघा, तर खालील प्रत्येक बहुपदीतील यम घनचा सहगुणक लिहा. आता सहगुणक म्हणजे काय, तर बघा जर आपल्याला एखादं समीकरण असं दिलं असेल ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य, ठीक आहे, तर एक्स वर्गाचा जो सहगुणक असतो म्हणजेच काय, तर त्याला लागून असणारी जी संख्या असती त्याला आपण काय म्हणतो, तर सहगुणक असं म्हणतो. ठीक आहे, आणि एक्स वर्ग याला आपण काय म्हणतो, तर चल असं म्हणतो. त्याच पद्धतीने एक्स चा सहगुणक हा काय असणार आहे, बी असणार आहे, आणि सी ही आपली काय असणार आहे, तर स्थिर संख्या असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आपल्याला यम घनचा सहगुणक लिहायचा आहे, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, दिलेल्या ज्या बहुपदी आहेत त्यामध्ये यम घन कुठं आहे ते बघावं लागेल आणि त्याचा सहगुणक काय आहे ते आपल्याला लिहावं लागेल. आता बघा पहिली जी बहुपदी आहे यामध्ये जो सहगुणक असणार आहे, तर आता यम घन एकच बहुपदी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, ज्या वेळेला सहगुणक देत नाहीत आणि चल देतात फक्त, त्यावेळेला सहगुणक हा किती असतो, तर एक असतो, बरोबर आहे. म्हणजेच यम घनचा सहगुणक काय असणार आहे या ठिकाणी, तर एक असणार आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या समीकरणाचा विचार केला तर या ठिकाणी बघा वजा तीन छेद दोन अधिक यम वजा करणी तीन आणि इथं आहे आपला यम घन, म्हणजे यम घनचा सहगुणक पाहिजे आपल्याला, तो किती आहे या ठिकाणी, तर करणी तीन हा त्याचा काय आहे, सहगुणक आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं तिसऱ्या गणितात विचार केला तर इथं बघा वजा दोन छेद तीन यम घन वजा पाच यम वर्ग अधिक सात यम वजा एक असा आहे, पण यम घन कुठं आहे, इथं आहे, त्याचा सहगुणक कुठं आहे, इथं आहे, म्हणजेच वजा दोन छेद तीन हे काय असणार आहे, याचं उत्तर असणार आहे. आता जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात किंवा लाईव्ह सेशन आपण घेतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळते. ठीक आहे, आता इथे बघा तिसरा प्रश्न आपण बघतोय. काय सांगितलेलं आहे तर खालील माहितीवरून एक्स हे चल वापरून प्रत्येकी एक बहुपदी आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहे. ठीक आहे, खूप सोपा प्रश्न आहे. आता या ठिकाणी पहिला प्रश्न काय दिलाय बघा, तर कोटी सात असलेली एक पदी, कोटी सात म्हणजे सर्वात मोठा घातांक जो असतो तो सात असला पाहिजे आणि एक पदी पाहिजे. एक पदी म्हणजे काय पाहिजे तर एकच पद त्यामध्ये असलं पाहिजे त्या बहुपदीमध्ये. म्हणजे आपण असं लिहू शकतो बघा, सात एक्स चा सातवा घात, म्हणजे मी अजून दोन एक दोन उदाहरणं देते तुम्हाला. त्याच्यानंतर एक्स चा सातवा घात असंही असू शकतं. ठीक आहे, किंवा बारा एक्स चा सातवा घात, चौऱ्याऐंशी एक्स चा सातवा घात असं येऊ शकतं. पण आपल्याला काय पाहिजे, एकच पद पाहिजे या ठिकाणी, त्यामुळे त्याला आपण म्हणतो एक पदी. ठीक आहे, आता बघा पस्तीस कोटी असलेली द्विपदी, द्विपदी म्हणजे काय, द्वि म्हणजे दोन, पद म्हणजे दोन पद असलेली बहुपदी आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. पण कोटी किती आहे, पस्तीस आहे, बरोबर आहे. म्हणजे एक्स चा पस्तीसावा घात वजा काय लिहू शकतो बघा, एक्स चा आठवा घात असंही लिहू शकतो. ठीक आहे, हे पहिलं झालं, एक उत्तर आहे. अजून एक तुम्हाला हवं असेल तर बघा एक्स चा पस्तीसावा घात म्हणजे सहा एक्स पस्तीसावा घात वजा किती असणार आहे इथं सात एक्स असंही लिहू शकतो. एक दोन पद, एक दोन पद आहे. ठीक आहे, तुम्हाला एकच लिहायचंय पण आपण या ठिकाणी दोन दिलेली आहेत. त्याच पद्धतीनं तिसऱ्या प्रश्नामध्ये बघा कोटी आठ असलेली त्रिपदी आपल्याला लिहायची. त्रिपदी म्हणजे काय, त्रि म्हणजे तीन, हो पदी, पदी म्हणजे पद, तीन पद असलेली बहुपदी आपल्याला पाहिजे आहे. म्हणजेच आपण काय लिहू शकतो बघा, तर एक्स चा आठवा अधिक एक्स चा चौथा अधिक दोन ही झाली. त्याच पद्धतीनं अजून एखादी काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता जाऊया चौथ्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न बघूया. चौथ्या प्रश्नात काय सांगितले बघा, तर खालील प्रत्येक बहुपदीची कोटी लिहा. आता कोटी म्हणजे काय बघा, तर बहुपदीचा जो सर्वात एखादी बहुपदी दिलेली असेल तर समजा आता इथे बघा यम चा चौथा घात अधिक चार यम घन अधिक तीन यम अधिक दोन बरोबर शून्य असं दिलं असेल, तर या ज्या बहुपदी आहे त्यामध्ये सर्वात मोठा जो घातांक असतो, आता सर्वात मोठा घातांक किती आहे या ठिकाणी तर चार आहे, तर त्यालाच आपण काय म्हणणार आहे, कोटी असं म्हणणार आहे. ठीक आहे, म्हणजे सर्वात मोठा घातांक म्हणजेच काय असते, त्या बहुपदीची कोटी असती. आता या ठिकाणी बघा करणी पाच असं दिलेलं आहे. ठीक आहे, पण ज्या वेळेला एखाद्या चलाचा घात हा शून्य असेल त्यावेळेला कोटी म्हणजेच काय असणार आहे, आपल्याला स्थिर संख्या मिळते, बरोबर आहे. म्हणजेच या वेळेला इथली कोटी ही किती असणार आहे, इथं शून्य असणार आहे. म्हणजे इथं जर एक्स असेल तर इथला घात किती असणार आहे, शून्य, म्हणजे त्याची कोटी किती झाली या ठिकाणी तर शून्य आलेली आहे. ठीक आहे, दुसऱ्या गणितात बघा x चा शून्य घात दिलेला आहे बहुपदी, बरोबर आहे. तर आता a चा शून्य घात म्हणजेच काय असतं, एक हे उत्तर असतं, म्हणजे स्थिर संख्या येते, बरोबर आहे. म्हणूनच इथली कोटी किती असणार आहे या ठिकाणी, तर शून्य असणार आहे. ठीक आहे, इथं बघा नुसतं x वर्ग दिलेला आहे, दुसऱ्या काही चल दिलेली आहेत का, नाही, म्हणजे इथली कोटी किती असणार आहे आपली, तर दोन असणार आहे, बरोबर. त्याच्यानंतर चौथा करणी दोन यमचा दहावा घात वजा सात दिलेला आहे, बरोबर आहे. आता यमचा दहावा घात दिलेला आहे, दुसरी कशाची घात दिलेला आहे का, नाही दिलेला, म्हणजेच याची जी कोटी असणार आहे ती किती असणार आहे या ठिकाणी, दहा ही असणार आहे. ठीक आहे, आता बघा पुढच्या प्रश्नामध्ये पाचव्या प्रश्नामध्ये दोन पी वजा करणी सात या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, आता नुसतं पी दिलेलं आहे म्हणजेच काय, तर याचा जो घात असतो तो किती असणार आहे, एक असणार आहे. म्हणजेच आता इथं जो असणार आहे तो काय असणार आहे, पी चा शून्य घात असणार आहे, म्हणजेच कोटी किती झाली या ठिकाणी, एक झालेली आहे. ठीक आहे, आता बघा पुढच्या गणितामध्ये इथं बघा सात वाय वजा वाय चा घन अधिक वाय चा पाचवा घात दिलेला आहे. आता सगळ्यात मोठं बघितलं तर इथं एक आहे, काही नसतं त्यावेळेला, इथं तीन आहे, इथं पाच आहे, म्हणजे सर्वात मोठा घात हा किती आहे, पाच आहे. म्हणजेच याची जी कोटी असणार आहे ती किती असणार आहे या ठिकाणी, पाच ही असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं आता जर समजा तीन चल असतील एकाच जागेला त्यावेळेला काय करायचं, तर इथं बघा एक्स चा एक घात, एक्स वाय चा एक घात आणि झेड चा एक घात, म्हणजेच या ठिकाणी आपण करताना एक अधिक एक अधिक एक म्हणजेच किती आली याची कोटी, तर तीन आलेली आहे. आणि त्याच पद्धतीने इथल्या दोघांचं केलं तर इथं दोन येतील आणि इथं फक्त काही एक येईल, म्हणजेच या उत्तर म्हणजे या बहुपदीची कोटी ही किती असणार आहे या ठिकाणी, तीन ही असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं या ठिकाणी बघितलं तर यमचा तिसरा घात यनचा सातवा घात आहे, वजा तीन यमचा पाचवा यन आहे अधिक यम आणि यन आहे, म्हणजे इथं काय एक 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 आणि एक दोन झाले, पाच आणि एक सहा झाले आणि सात आणि तीन किती झाले या ठिकाणी दहा झाले. म्हणजे याची बेरीज किती आली दहा, याची किती आली सहा, याची किती आली दोन, म्हणजे सर्वात मोठी कोटी म्हणजे घातांक काय आला दहा आला, म्हणजेच या बहुपदीची कोटी ही किती असणार आहे दहा इतकी असणार आहे. हा होता आपला चौथा प्रश्न. आता जाऊया आपण पाचव्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल, तुमच्या मित्रांना शेअर केलं नसेल तर नक्की करा, त्याच पद्धतीनं चॅनललाही सबस्क्राईब करा. ओके, आता बघा पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, काय दिलेला आहे, खालील बहुपदींचे रेषीय वर्ग व घन बहुपदी या प्रकारे वर्गीकरण करा. आता आपल्याला बहुपदी दिलेले आहेत, आपण काय करूया तीन भाग करूया या ठिकाणी. पहिला असणार आहे आपला रेषीय बहुपदी, ठीक आहे, दुसरा असणार आहे आपला वर्ग बहुपदी, ठीक आहे, आणि तिसरा असणार आहे आपला घन बहुपदी. ठीक आहे. आता रेषीय म्हणजे काय, तर ज्याचा घात हा एक असतो त्याला आपण रेषीय बहुपदी असं म्हणतो. ठीक आहे. वर्ग बहुपदी म्हणजे काय, तर ज्याचा घातांक म्हणजेच कोटी दोन असली पाहिजे अशा बहुपदीला आपण काय म्हणणार आहे, तर वर्ग बहुपदी म्हणणार आहे. आणि घन बहुपदी म्हणजे काय, तर ज्याची कोटी तीन आहे अशा बहुपदीला आपण काय म्हणणार आहे, तर घन बहुपदी असं म्हणणार आहे. ठीक आहे. तर इथं बघा दोन एक्स वर्ग अधिक तीन एक्स अधिक एक म्हणजे याची कोटी किती आहे इथं दोन आहे, म्हणजेच ते काय येणार आहे, वर्ग बहुपदीमध्ये येणार आहे. काय आहे, दोन एक्स वर्ग अधिक तीन एक्स अधिक एक ही काय आहे, वर्ग बहुपदी आहे. ठीक आहे. पाच पी, पी चा घात किती आहे बघा या ठिकाणी एक आहे, त्यामुळे ती काय येणार आहे या ठिकाणी, तर रेषीय बहुपदीमध्ये येणार आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीने तिसरा प्रश्न बघितला तर इथं बघा करणी दोन वायचा एक घात म्हणजे काही नसतो त्यावेळेला एक घात असतो आणि वजा एक, एक घात शक्यतो देत नाहीत, म्हणजे त्याची कोटी किती झालेली या ठिकाणी, तर एक आलेली आहे, म्हणजेच करणी दोन वाय वजा एक हे काय येणार आहे याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे. चौथ्या प्रश्नामध्ये बघितलं तर इथं बघा यम चा तिसरा अधिक सात यम वर्ग अधिक पाच छेद दोन यम वजा करणी सात या ठिकाणी दिलेली आहे, पण कोटी किती आहे या ठिकाणी तीन आहे, बरोबर आहे. म्हणजेच हे कशात येणार आहे, घन बहुपदीमध्ये येणार आहे. ठीक आहे. आता बघा पुढचं म्हणजेच ए वर्ग दिलेला आहे. ए वर्ग म्हणजे याची कोटी किती आहे, दोन आहे, म्हणजेच ते कशात येणार आहे यामध्ये, इथे येणार आहे, बरोबर. त्याच नंतर बघा ए चा वर्ग, सॉरी डबल झालेला आहे या ठिकाणी, प्रश्न चुकलेला आहे का आपला, तर इथं बघा ए वर्ग आहे आणि तीन आर वर्ग आहे, म्हणजे हे नाही आहे ऍक्च्युली डबल झालेलं आहे. आणि इथं बघा पाचवं म्हणजे सहावं आहे प्लस तीन आर चा वर्ग आहे, म्हणजे ते सुद्धा या ठिकाणी येणार आहे तीन आर वर्ग. ठीक आहे. हे होतं आपलं पाचवं गणित. आता जाऊया आपण सहाव्या गणिताकडं. आता सहावा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर खालील बहुपदी प्रमाण रूपात लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. प्रमाण रूपात मध्ये काय करायचं, तर कोटी जे असतात आपल्या किंवा घात जे असतात ते काय करायचे आपल्याला, तर उतरत्या क्रमामध्ये लिहित जायचं आहे. म्हणजे कसं बघा, आता इथला घात बघितला तर इथं तीन आहे, इथला किती आहे एक आहे, म्हणजे पहिल्यांदा येताना काय येणार आहे आपलं यम घन येणार आहे, बरोबर आहे. नंतर काय येणार आहे अधिक पाच यम चा पहिला घात आणि अधिक तीन यम शून्य घात असतो, बरोबर आहे. ज्यावेळेला स्थिर संख्या असते त्यावेळेला कोणत्याही चलाचा घात हा काय असतो, शून्य असतो, हे लक्षात ठेवा. त्याच पद्धतीने इथं बघा सगळ्यात मोठा घात किती आहे, पाच आहे, नंतर चार, तीन, दोन, ओके आणि एक. म्हणजे इथं लिहिताना काय लिहिणार बघा आता, वायचा पाचवा घात अधिक दोन वायचा चौथा घात आला, हे झालं हे झालं. आता हे अधिक तीन वाय चा घन चिन्हासहित लिहायचं आहे. नंतर काय असणार आहे वजा सात, नाही इथं वाय वर्ग आहे त्यामुळे इथं वाय वर्ग घ्यावा लागेल आपल्याला, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर वजा सात वाय येईल आणि राहिलं काय तर वजा एक छेद दोन या ठिकाणी आलेलं आहे. हा होता आपला सहावा प्रश्न. आता जाऊया सातव्या प्रश्नाकडे. आता पुढचा प्रश्न जो सातवा आहे तो काय दिलेला आहे बघा या ठिकाणी, खालील बहुपदी सहगुणक रूपात लिहा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता सहगुणक रूपात लिहायचे म्हणजे काय करायचं तर आपल्याला उतरत्या क्रमाने त्या बहुपदी लिहायच्या आहेत आणि जे सहगुणक आहेत ते आपल्याला बाजूला काढून ते लिहायचे आहेत. म्हणजे काय करायचं बघा, आता इथं देताना आपल्याला काय दिलंय तर एक्स चा तिसरा घात दिलेला आहे, ठीक आहे, दुसरा घात दिलेला आहे का नाही, म्हणजेच आपण लिहिताना बघा एक्स चा तिसरा घात वजा किंवा अधिक शून्य एक्स वर्ग अधिक शून्य एक्स वजा दोन यामध्ये लिहिणार आहे, बरोबर आहे. सहगुणक रूपात काय असणार आहे सहगुणक रूपात, तर असं लिहिताना काय करतात कंसामध्ये लिहितात. आता ह्याचा जो सहगुणक आहे काही देत नाहीत त्यावेळेला किती असतो तर एक असतो, बरोबर आहे. नंतरचा दुसरा सहगुणक काय आहे या ठिकाणी शून्य आहे, नंतरचा काय आहे या ठिकाणी शून्य आहे आणि नंतरचा म्हणजे शेवटचा किती आहे तर वजा दोन हा सहगुणक या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, ठीक आहे. म्हणजेच आपल्याला पहिल्यांदा प्रमाण रूपात लिहून घ्यायचं आहे आणि नंतर मग सहगुणक रूपात आपल्याला या ठिकाणी बहुपदी लिहायच्या असतात. आता या ठिकाणी बघा पाच वाय आहे, म्हणजेच इथे येताना काय येणार आहे पाच वाय अधिक शून्य येणार आहे, कारण स्थिर संख्या आपल्याला दिलेली नाही, म्हणून काय असणार आहे तर सहगुणक रूपात काय असणार आहे सहगुणक रूपात पहिली तर पाच असणार आहे आणि दुसरं काय असणार आहे या ठिकाणी शून्य असणार आहे, ठीक आहे. त्याच पद्धतीने इथे बघा चौथं दिलेलं आहे, दुसरा घात दिलेला आहे, पण तिसरा आणि पहिला घात दिलेला आहे का तर नाही दिलेला, म्हणून या ठिकाणी काय येईल तरी दोन यम चा चौथा अधिक शून्य यम घन अधिक अधिक येणार आहे का नाही, इथं वजा चिन्ह आहे त्यामुळे वजा तीन यम चा वर्ग अधिक शून्य यम अधिक सात या ठिकाणी येणार आहे, ठीक आहे. म्हणजे सहगुणक रूपात लिहिलं तर इथं बघा पहिलं काय येणार आहे दोन, नंतर काय येणार आहे शून्य, नंतर काय येणार आहे वजा तीन, नंतर येणार आहे शून्य आणि नंतर येणार आहे सात, ठीक आहे. त्यामुळे आता पुढचं जर बघितलं तर इथं वजा दोन छेद तीन आहे, स्थिर संख्या आहे, त्यामुळं घातांक रूपात किंवा सहगुणक रूपात जरी लिहायचं झालं तर वजा दोन छेद पाचच हे उत्तर असणार आहे, ठीक आहे. आता बघूया म्हणजेच आठवा प्रश्न आता या ठिकाणी बघूया काय सांगितलेलं आहे बघा, तर खालील सहगुणक रूपातील बहुपदी एक्स चल वापरून प्रमाण रूपात लिहा. म्हणजे आपल्याला हे खालचं दिलेलं आहे आणि वरच्या मध्ये आपल्याला रूपांतरित करायचं आहे, ठीक आहे. पण त्यासाठी बघा आता इथं किती दिलेले आहेत बघा सहगुणक एक, दोन आणि तीन सहगुणक दिलेले आहेत, म्हणजेच याचा घात काय असणार आहे तर तीन वजा एक करायचं त्यातनं, म्हणजे किती आले आपले दोन आले, बरोबर आहे. आता घातांक रूपात म्हणजेच प्रमाण रूपात लिहिताना प्रमाण रूपात लिहिताना तर इथं काय करायचं बघा, एक दोन आणि तीन आहेत, म्हणजेच घात देताना आपण काय करणार आहे, दुसरा घात या ठिकाणी देणार आहे. म्हणून इथं पहिला सहगुणक काय आपला एक एक्स वर्ग झाला अधिक दोन एक्स आणि अधिक तीन. आता चिन्हासहित घ्यायचंय त्यामुळेच काय आलं याचं उत्तर काय असणार आहे, एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक तीन हे काय असणार आहे आपलं प्रमाण रूपातलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने इथं बघा एक दोन तीन चार आणि पाच आहेत, बरोबर आहे. म्हणजेच घातांक किंवा आपली कोटी किती असणार आहे याची, तर एक दोन तीन चार आणि पाच आहे, म्हणजे पाच वजा एक केले तर इथे किती असणार आहे, चार इतकी कोटी असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे इथं बघा काय येणार आहे, तर पाच एक्स चा चौथा अधिक शून्य आहे म्हणून शून्य एक्स चा घन अधिक शून्य एक्स चा वर्ग अधिक परत एकदा शून्य आहे म्हणून शून्य एक्स आणि इथं आले वजा एक, म्हणजेच याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे, पाच एक्स चा चौथा आणि चल वापरायचे आहेत फक्त, तर इथं आले एक. ठीक आहे, का तर हे शून्याने मल्टिप्लाय केलं, शून्याने गुणलं तर तिथं उत्तर काय असणार आहे तुमचं शून्यच असणार आहे म्हणून. ठीक आहे, म्हणजे याचं उत्तर काय असणार आहे पाच एक्स चा चौथा वजा एक हे काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने तर बघा एक दोन तीन आणि चार आहे, म्हणजे कोटी किती असणार आहे याची, तर तीन ही कोटी असणार आहे. म्हणून पहिलं काय आहे सहगुणक वजा दोन आहे, एक्स चा कितवा घात याला इथं तर तिसरा घाताला अधिक दोन एक्स चा वर्ग वजा दोन एक्स आणि परत शेवटी अधिक दोन आहे, हे आलं आपलं प्रमाण रूपातील उत्तर. ठीक आहे, हा होता आपला आठवा प्रश्न. आणि आता जो नववा प्रश्न आहे त्यामध्ये तुम्हाला वर्ग बहुपदी म्हणजे काय, घन बहुपदी म्हणजे काय, रेषीय बहुपदी म्हणजे काय हे मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे मगाशच्या क्वेश्चन मध्ये. त्याच पद्धतीने द्विपदी, त्रिपदी आणि एकपदी म्हणजे काय हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे नववा प्रश्न तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे आणि जर नाही समजला तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आपण एकतर लाईव्ह सेशनमध्ये किंवा किंवा आपल्या रेग्युलर व्हिडिओजमध्ये तो क्वेश्चन व्हिडिओ बनवून टाकूयात. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने जर तुम्हाला नववीचे लाईव्ह क्लासेस घ्यायला हवे असतील तर तसं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.